धुळे शहरात अल्पसंख्याक समाज मोठ्या समाजा प्रमाणात राहतो, मालेगावला राहतो. आमचे संदीप बेडसे आणि आमचे कामराज निकम यांच्याकडे काल संध्याकाळी आमचा कार्यक्रम होता. पण ज्या शहरात आमचा कार्यक्रम होणार होता त्या शहरात दंगल घडली, घडली नाही, घडवण्यात आली. ज्यांच्या हातात दांडके होती, ज्यांच्या हातात दगड होते त्यांच्यावर केसेस नाहीत. जे तिथं नव्हतेच त्यांच्यावर केसेस घालण्याचं पाप पोलीस यंत्रणेनं त्या दोंडाईचा शहरात केलं. पोलिसांनी पत्र दिलं की शिवस्वराज्य यात्रा करू नका, शहरात तणाव आहे. मी म्हटलं ठीक आहे. म्हटलं आमचे काय गाडीने प्रवास करणारे लोक आहे, पण कर्ज काढू आणि हेलिकॉप्टरने तुमच्याकडे येऊ आणि दोंडाईची सभा करू, छो छोडेंगे नाही. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली करण्याचा प्रयत्न जर कुणी करत असतील आणि त्याची विधानं करणारी लोक सत्तेत बसणारे आमदार असतील तर हे जाहीर आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा त्यांना पाठिंबा आहे. तर सरकार जाणार आहे, जायच्या आधी शेवटचा पर्याय म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन टोकाला नेऊन ठेवायचे आणि त्यातनं काही पोळी भाजता येते का बघायचं. पण मला त्यांना सांगायचं ही जुनी स्टाईल झाली.